गुणगुणतो नाव तरी भवती भास तुझे.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा थोडं जबरदस्त केला आहे मित्रांनो. इंस्टाग्रामला इथे रील्स आहेत, खूप डिमांड आहे, ते आपण Alight Motionमध्ये व्हिडिओ एडिट करणार आहोत. तुमच्याकडे नसेल तर आपल्या टेलिग्रामला जॉईन करा, तिथून तुम्हाला न्यू व्हर्जन भेटून जाईल. ओके, आणि Alight Motion तुम्हाला वापरता येत असेल नवीन असाल तर या व्हिडिओनंतर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ दिला आहे तो बघा, मग नंतर हा व्हिडिओ बघा. आणि सेकंड पॅटर्न मित्रांनो बीटमार्क इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. आणि मटेरियलला काय एरर येत असेल टेलिग्रामला जॉईन करा आणि आपल्या इंस्टाग्रामला इथे स्टोरी मेन्शन करा जबरदस्त. ओके, तर आजकाल इथे लाईक देखील कमेंट देखील तुम्ही करणार असाल तेवढं करून टाका, नाही तर इथून पुढे मटेरियलला पासवर्ड देणार आहे. ओके, केल्यानंतर बघू शकता प्रोजेक्ट तुम्हाला अशा प्रकारे दिसून जातील. ओके, दिसल्यानंतर तर तुम्ही जे स्वतः ग्रुप एडिट करायचे तुम्हाला सांगणार आहे. ओके, आता त्याआधी काय करायचं आहे, इथं तुम्हाला सर्वात आधी तो ग्रुप एक दिसेल, बघू शकता. इथे ग्रुप दिसल्यानंतर या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती जायचं आहे. आता मी म्हणजे इंस्टाग्राममध्ये बघितलेलं आहे, आपले व्हिडिओ बनवतात त्यांचे मी बघितलेले आहेत. तुम्ही फॉन्ट ॲड करून घेत नाही मित्रांनो, नुसता असं इमोजी PNG लावतो, तसं आयफोनचं फॉन्ट आपण लावायचं आहे. सर्वात आधी मी इथे कोणत्याही वरच्या याच्यावरती क्लिक करतो इमोजी PNGवरती आणि ती डिटेक्समध्ये जातो. ओके, आता गेल्यानंतर तर रोबोट रेग्युलरवरती क्लिक करतो आणि इथं वरती तर यूज क्लिक करून इथं तुम्हाला डाउनलोड इथं इनपुट टिक तुमचं ऑफ असेल, ओके ऑन करा आणि ते खालच्या यावरती क्लिक करा. केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला दोन फॉन्ट दिले असले. ओके, तर बघू शकता कुठला एक फॉन्ट हा मराठीवाला एक दिला असेल आणि हा एक दिला असेल. ओके, आता काय करायचं तुम्हाला एक एक करून ॲड करून घ्यायचे. सर्वात आधी आपण आता कुठला ॲड करणार आहोत बघू शकता, इमोजी PNG add करणार आहोत. ओके, त्याआधी ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी अशा प्रकारे मित्रांनो ही आपले जेवढे हे आहेत बघू शकता इमोजी PNG, त्याला आपण हा PNG लावायचा. बघू शकता किती ॲक्टर आपला व्हिडिओ दिसत आहे. तर तुम्ही असं फॉन्ट ॲड करा. मी लई जणांचे रील्स आहेत आपले बनवतात त्यांचं बघितलेलं आहे, फक्त इंस्टाग्राममध्ये मेन्शन करत नाही का करत नाही हे मला कमेंट करून आज सांगायला पाहिजे तुम्ही. ओके, नाहीतर बघू शकता मी बंद करणार आहे, काही उपयोग नाही. ओके, एका जागी ते व्हिडिओ रेकॉर्ड करून वैताग होते. ओके, तर बघू शकता कामधंदा सोडून तुमच्यासाठी मित्रांनो आहे ते व्हिडिओ तयार करत असतो. ओके, तर आजच्या वेळेला कमेंट देखील झालंच पाहिजे. ओके, तर काय करायचं आता तुम्हाला इथं बघू शकता एक तुम्हाला पुढे टेक्स्ट दिसेल. ओके, रोज. ओके, तर त्यावरती क्लिक करून तिथं जायचं, तुम्हाला मराठी फॉन्ट सांगितलेला तो मराठी फॉन्ट इथं ॲड करून घ्यायचा आहे. आता मी तो मराठी फॉन्ट ॲड करून घेतो. ओके, जो हा मराठी फॉन्ट आहे ते ॲड केलेला बघू शकता की ते ॲक्टर दिसतोय फॉन्ट आपला. ओके, आता इथे त्या प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आता मी माझा मटेरियलचा फोल्डर ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर तुम्हाला त्याचा व्हिडिओ दिला असेल. ओके, हा व्हिडिओ दिला असेल तुम्हाला माहीत असेल. आता तुम्हाला इथे काय करायचं आहे, एक्स्ट्रा कट करायचा आहे. कट केल्यानंतर हा तुम्हाला इथं एक ग्रुप तयार करायचा आहे. ओके, आता एक ग्रुप तयार झालेला आहे. एवढंच काम नाही, अजून याला एक काम भरपूर आहे. ओके, या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती जायचं आहे. गेल्यानंतर आता या तुम्हाला व्हिडिओवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडे क्रोमॅटिक इथे ॲप्सच्या इथे खाली याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने अजूनही कलर गेलेला नाही. या इथं तुम्हाला कलर याच्यावरती क्लिक करायचं आहे इथं आणि तुम्हाला इथं व्हाईट कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे, रिमूव्ह होईल. ओके, रिमूव्ह झाल्यानंतर काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्यानंतर तुमच्या मटेरियलचा फोल्डरमध्ये तुमचे स्वतःचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. आता मी माझा स्वतःचे फोटो एक ॲड करून घेतो. गेल्यानंतर आपल्याला जेवढा व्हिडिओ आहे तेवढाच ठेवायचा आहे. ओके, तर बघू शकता मी त्या खाली सेट केलेलं आहे. आता थोडा इथं आपल्याला प्रॉब्लेम येणार आहे, इथं छोटा करून घेऊया. ओके, आणि इथं काय करायचं, रुंदी वगैरे इथे आपण वाढवून घ्यायची आहे. ओके, एकदम असा ॲटिट्यूड आणि इथं खाली वरती याच्यावर सेट करून घ्यायचे, प्रॉपर सेट करून घ्यायचे. तर मी तर अशा पण खाली फोटो घेऊ नका, कारण का वेगळा दिसणार आहे. ओके, तर मी तर प्रॉपर सेट करून घेतो. सेट केल्यानंतर हा व्हिडिओ बघू शकता एकदम ॲटिट्यूड दिसत आहे. आता काय करा तुम्हाला मित्रांनो, हा ग्रुप कॉपी करून घ्यायचा आहे आणि इथे एकाड एका रेलिक्स आहेत तिथं पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर मी एकाड एका अशा पण पेस्ट करून घेतो. तुम्ही देखील हा इफेक्ट पेस्ट करून घ्या, मी देखील करून घेतो. करून घेतल्यानंतर बघू शकता आता काय करा तुम्हाला ते इमेजेस रिप्लेस करायचे आहेत. परत त्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती जायचं आहे, तर फोटो डिलीट म्हणून टाकायचा आणि दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. आता मी इथं फॉर एक्झाम्पल कोणता एक इमेज ॲड करून घेतो. ओके, तर इथे ॲड केल्यानंतर इथे मी एक्स्ट्रा कट करेन आणि खाली इथं घेईन आणि इथं थोडंसं साईज कमी वगैरे करायला लागेल तर करून घेईन. ओके, तुम्ही देखील अशा पण लास्टपर्यंत रिप्लेस करून घ्या, मी देखील करून घेतो. करून घेतल्यानंतर बॅग यायचा आहे. आता 3 बघू शकता इथं तुम्हाला 4 इमेजेस दिसतील. लास्टला प्लसवरती क्लिक करून ओके, लास्टला मित्रांनो 3 इमेजेस दिसतील. तर तुम्ही ती 3 इमेजेस ॲड करून घ्यायचा. तर मागं पुढे डेमोमध्ये व्हिडिओ होतील. ओके, तर काय अडचण नाही, ते मी इथं ॲड करून घेत आहे. ओके, तर इथं ॲड केल्यानंतर इथं मी इथं ॲड ठेवू बघू शकता ॲड करत आहे. केल्यानंतर इथे मी इथं सेट करेन. ओके, प्रॉपर अजून लाईक सबस्क्राईब केल्यानंतर पटकन करून टाका. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ दिला असेल हा 2 मिनिटाचा. ओके, तो घ्यायचा इथे ती इथे एक्स्ट्रा कट करून बिल्डिंग नापासून लाईटरून स्किन इफेक्ट द्यायचा आहे. दिल्यानंतर आता हा डबल इथे ठेवून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, कॉपी केल्यानंतर इथं प्रत्येक बीटमध्ये पेस्ट करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा काय असेल ते कट करा. ओके, तर मी इथं प्रत्येक बीटमध्ये मित्रांनो कट करून घेतो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि इफेक्ट देखील पेस्ट करायचं, त्यात एक नंबरवरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जावा. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक मी व्हिडिओ दिला असेल, ओके, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे हा वाला. ओके, तर हा फक्त काय करायचं तुम्हाला इथं 3 डॉट प्ले कंपोजिशनवरती क्लिक करायचं आहे. साऊंड असेल तर म्यूट करून टाका. म्यूट केल्यानंतर काय करायचं, ह्याला बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर मी ते बॅकग्राऊंड ॲड करून घेतो सर्वात आधी. ओके, बॅकग्राऊंड ॲड केल्यानंतर अशा प्रकारे आपण हा एक नंबरचा बीट सोडून इथं ॲड करा. एक नंबरच्या इथं बीटपाशी ॲड करायचं नाही, 2 नंबरच्या इथं बीटपाशी ॲड करून अशा प्रकारे याला ॲड करून घ्यायचं आहे. ओके, ॲड केल्यानंतर ते हो थोडा फार आपल्याला कमी पडतो, इथं टाईमलाईन थोडं इथं वाढवूया. वाढल्यानंतर तुम्हाला माहीत असेल आता हे डुप्लिकेट करायचं आहे. डुप्लिकेट केल्यानंतर हा इमेजेस आपण इथं ॲड करून घेऊया. आणि आपण इथं जो काही इथं आपण परत एकदा इथं थोडा ॲड कमी पडतो, इथं आपण इथे कट करूया आणि परत एकदा डुप्लिकेट करूया. ओके, काही विषय नाही, लास्टपर्यंत करायचं नाही मित्रांनो. लास्टपर्यंत म्हणजे इथं बघितलं तुम्हाला 2 इमेज दिसतील, तिथवर ॲड करायचं आहे. इथंवर बघू शकता, इथंवर ॲड करून घ्यायचं आहे. इथंवर ॲड केल्यानंतर हा इफेक्ट इथून एक्स्ट्रा कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर बॅक यायचं आहे. सेकंड बॅक मित्रांनो ओपन करून घ्यायचं आहे. एकच इफेक्ट दिला आहे, तो कॉपी करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर आता आपण लास्टला मित्रांनो 3 इमेज ॲड केलेले आहेत. ओके, 3 इमेज ॲड केल्यानंतर त्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. एकदम ॲटिट्यूड व्हिडिओ दिसेल. ओके, तर मी इथं 3 याला पेस्ट करून घेतो. व्हिडिओ झाला तर कंप्लीट मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा झाला ते देखील कमेंट करून नक्कीच सांगा. एक्सपोर्टवरती क्लिक करून 17 का 10 पण आपल्या व्हिडिओ ॲप्लिकेशन करण्यास सुरुवात करायची आहे.